श्रेय श्रेय
श्रेयस. पुढं काय?
श्रेय चैतन्य काकडे.
अरे वा. आणि कितीला जाता?
Senior KG.
Senior. कुठं जातोस?
पिंपरी पेंढरला.
बर. वाघ येतो का? किती मोठा आहे वाघ?
लय मोठे.
लय मोठा आहे. मग कधी पाहिला होता वाघ?
घरामागून पुढं, घरापुढून माग, घरामाग, घरामागून रोडला.
हा, मग तू घराबाहेर पडतोस की नाही?
पडतो.
मग भीती नाही वाटत का?
वाटते.
हा ना.
त्यामुळे काय केलं आता,
मम्मी कुठे आहे? आणि पप्पा? घर कुठे आहे? दाखव ना आम्हाला. अरे वा.
ते पुन्हा आता गेट केलंय.
आता आम्ही महिन्यापूर्वी गेटचं काम केले, कारण दिवसेंदिवस काय झालं, बिबट्याची दहशत इतकी आहे की लहान मुलांना आम्ही सारखं आतमधलं काम सोडायचं, श्री होय आतमध्ये सारखं, म्हणजे त्यांच्या मागेच आम्हाला फिरायला लागायचं. म्हणजे बिबट्या अगदी फार 10-5 फुटावर कायम आपला 8-10 दिवस झाले नित्यनियमाने मागून ऊसाचा वावर असल्यामुळे सारखा नित्यनियमाने बिबट्याची इथं दहशत चालू असायची. मग नाही आपल्या शासनाची वाट न पाहता किंवा एखादी गंभीर घटना व्हायच्या आधी आपण काय केलं, थोडंसं सुरक्षित म्हणून तिथं वॉल कंपाऊंड करून टाकलेलं आहे. म्हणजे आपण काय करतो, झाल्यानंतर एखादी घटना मग त्याच्यावर करण्यापेक्षा आपण आपल्या लहान मुलांची काळजी शक्यतो आपणच घेतली पाहिजे. आता बिबटे हे घरोघरी प्रत्येक ठिकाणीच झालेले आहेत, दिवसा रात्र त्याचं काही हेच नाही.
आता ऍक्सेप्ट केलं लोकांनी.
हो, बिबट्या आता शासन काही जास्त काय करणार, कुठं कुठं पुरणार ना, किती पिंजरे लावणार, 10-10 20-20 फुटावर लावण्यापेक्षा आपणच आपले पिंजरे तयार करून घेतले.
पण आता काय घराबाहेर कसं पडायचं? आता ते लहान मुल आहे श्रेयस, त्याला खेळायचं इथं मातीमध्ये, मग काय करायचं त्यांनी?
नाही, खेळायचंच नाही त्यांनी, आपलं आतमध्येच काय असेल ते इंडोरमध्येच चालून द्यायचं त्यांचं काय असेल खेळ.
मग विकास कसा होणार ना? आपल्या वेळी तर वेगळी परिस्थिती होती.
भरपूर वेगळी परिस्थिती होती. आज त्यांना म्हणजे कुठलं बाहेरचं म्हणजे खेळच माहिती नाही, असा मातीतला खेळच माहीत नाही पूर्णपणे. आपण त्यांनी घरातमध्ये कोंडायचं आणि त्यांच्या मागं काठी घेऊन बसायचं फक्त, एवढंच चालू आहे सध्या इथे.
पण नातवायला मोबाईल द्यायचा का?
मोबाईल नाही सो काय इलाज आहे.
नाईलाज असतो आता, ऑप्शन राहिला नाही पालकांकडं. कारण काय होतं, हेच वय त्यांचं खेळण्या बागडण्याचं, ह्याच वयात तर खरं पाहिलं तर आपण म्हणतो की त्यांनी खेळलं पाहिजे. शारीरिक विकास लहान मुलांचा त्याशिवाय होत नाही. आणि आपण म्हणतो बाळा आता मला हे काम करायचंय, तू थोडा वेळ खेळ, पण काय खेळायचं त्या मुलाने? त्याच्या बालपण आता हरवत चालले. मग त्याला नाईलाज असतो, हा मी तो हट्टीपणा करणार, ऐकणार नाही, मला बाहेरच जायचंय, मला बाहेरच जायचंय. अशा वेळी आपण काम सोडून त्याच्या पाठीमागे सारखं तर पळत नाही राहणार. मग नाईलाज असतो तो मोबाईल धर 5 मिनिटं असं म्हणणं, तो बाळा आता सवय लागायला लागली. आपण शासन म्हणतो, सरकार म्हणतं लहान मुलांना मोबाईल देऊ नका, हे करू नका, त्यांना त्याचे वाईट परिणाम होतात, सगळेच म्हणतात. आणि आपल्यालाही माहिती आहे त्याचे वाईट परिणाम होतात. पण आम्ही काय करायचं पालकांनी मग अशा वेळेस काय करायचं? म्हणजे का त्या मुलाला राखणच राहायचं की मग बाकी आपला आर्थिक उपजीविकेसाठी काही बाहेर काम करायचं की नाही करायचं? शेतकरी असेल तर त्या शेतकरी वर्गाने शेतात जायचं की नाही जायचं?
तुम्ही काय काम करता? घरीच असता?
नाही आहे मी प्रायव्हेट जॉब करते.
आणि तुम्ही?
आम्ही पण शिक्षक आहे.
मग आता बाहेर गेल्यावर तुमच्या मुलाची सतत काळजी वाटत राहणार.
नाही, त्यासाठी आम्ही जॉबच असा पद्धतीचा आहे की मॅडम सोबत असेल तरच त्याला त्या शाळेत पाठवायचं. ते आम्ही एकटं सोडतच नाही. आम्ही लहान मुलं
बाबांजवळ आम्ही ठेवायचं, पण काय होतं बाबांजवळ ठेवायचं म्हटलं की आता बाबांचं पण हे झालं. आता काय होतं बाबांना पण बऱ्याच वेळा इथं घराच्या अंगणात आपल्या 2 वेळा झालाय तुळशीपाशी तो वाघ आलेला, आणि ह्याच वेळेला जास्तही वेळ उशीर झालेला नाही, ह्याच वेळेला
आता ते टॉयलेटच्या तिथंच त्या कोपऱ्यावर तो वाघ येऊन बरंच वेळा. आता आम्हाला कळलं कसं की आमच्या घराच्या मागच्या बाजूला CCTV असल्यामुळं कळतो की आपल्या इथे ते वाघ वारंवार येतोय.
त्याचे फुटेज वगैरे
तो CCTV नसता आपल्याला कळलं नसतं की अचानक कधी झडप घातली असती. त्यामुळे आम्ही बऱ्याच वेळा काय करतोय, या मुलांना 6 वाजताच दरवाजा लावायचा ना आतमध्ये.
आता काळवाडी काय लांब नाहीये, तिथं एका महिला गेली होती, किती एक वर्ष झाले असतील.
हो, काळवाडी, पिंपरी, पिंपरीला आता पिंपरीला आमचे नातेवाईक आहे त्या डेरेताई आमच्या, तसं पाहिलं की काही क्षणामध्ये लगेच
हो ना, आता पाठीमागची घटना ते आमच्या नातेवाईक होत्या त्या डेरेताई, त्यांचे खूप आता काय करायचं सांगा ना, तुम्हीच सांगा. हां, आता काळवाडीला जे छोटं बाळ गेलं किंवा आता इथे आपली कुमशेतची घटना असेल, ह्या बातम्या आम्ही ऐकतो, लहान मुलं सुद्धा ते पाहतात, त्यांच्यात इतकं भीतीचं वातावरण निर्माण झाले. त्या बातम्या सतत आता आपण ऐकतो म्हटल्यावर ते सुद्धा पाहतात आणि बाहेर दिसले मग ते काय दिसतंय ह्या मुलाला माहीत आहे. एवढंसं मुलगा जर सांगत असेल की वाघ पाहिला, बिबट्या एवढा मोठा होता, बिबट्या इथून गेला, तो मग त्या बाळाचं समजा एखादे फुटेज वगैरे त्यांनी पाहिले असेल तर ते भीतीचं वातावरण झाले ना, मुलं सुद्धा म्हणजे हे झाले, त्यांच्यामध्ये डेअरिंग विषय राहील का? डेअरिंग राहील का मुलांमध्ये?
गंभीर झालेत मुलं आता, म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे.
हो, बालपण हरवत चाललंय. पालकांनी पण सारखं बस घरात, बस घरात, जाऊ नको बाहेर. त्याचा शारीरिक विकास कसा होणार, बौद्धिक विकास कसा होणार सांगा ना तुम्ही. एवढ्याशा लहान वयात त्यांना काय समजतंय?
बरं, आता आम्ही इथं नसतो, मग तुम्ही आता इथं ह्या वेळेला असे उभे राहिले असते?
हां,
नाही नाही नाही, आम्ही आता यावेळेस आतमध्ये सगळे लॉक करायचं, आतमध्ये जायचं, कोणी बाहेर यायचं नाही.
नाही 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 नाही
वाटलं तर सोबत कोणाला यायचं असेल तर सोबत त्यांच्याबरोबर यायचं. आता इथं समजा ग्रामपंचायतीमार्फत थोडंसं सहकार्य केलं तर लाईट वगैरे, पण तरी पण बिबटे आता लाईट विषयच नाही राहिलेला. दिवसा येतात तर लाईटचं काही घेऊन बसलं, कधी पण आपल्याला हल्ला करू शकतात. त्यामुळे स्वतः शक्यतो जेवढी खबरदारी घेते तेवढी आपण घ्यायची आहे.
बाबा, आता घरात कोण आहेत अजून?
कोण आम्ही पाच मुलं आहे, दोन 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 मुलं.
5 जण ना? आता गाईला पाणी घालायचे, सोडायचे बाहेर, मग
मग सकाळी दिवस उगल्याशिवाय काठी घ्यायची, दिवस उगल्यावर तसं नाही, बाहेर पडायचंच नाही.
काय झालं, काय आणायचे दुकानात? आता तुमचं घर तर लांब आहे इकडं.
नाही, मग त्या आधीच आणून ठेवा.
मीठ संपलं, तेल संपलं.
नाही नाही, समजा आधीच असतं, म्हणजे कुठे जायचंच नाही.
किती बिबटे पाहिले तुम्ही? म्हणले इथं झुंबट झाली, रक्त वगैरे पडलं होतं.
दोन माया घास आहे ना तिथं, आणि त्यांच्यानंतर त्यांच्याकडे गेले.
ही 2 दिवसापूर्वी झाली का झुंबड?
नाही, आधी 8 दिवसापूर्वी
नेहमीच दिसतात, नेहमीच दिसतात. बाबा शेताला जरी गेले ना.
मी खायला आणायला जातो ना गायला, तेव्हा मला दिसले. आणि एक दिवस गाय चारत असताना असंच दिसला आणि गायनं धडक मारली, मोठी गाई तेव्हा ती गाई.
तरी तुम्ही एवढं आहे तरी जाताच.
मग आता त्यांना काय तरी हिंडवलंच पाहिजे ना हो.
आता ते वन खातं म्हणतंय, म्हणजे मगाशी ते लोक सांगत होती का तुम्ही गाया पाळू नका, शेळ्या पाळू नका.
आणि मग आज जगणं कसं व्हायचं शेतकऱ्याचं? त्याच्यावरच आपलं समजा ये ना का नाही? आता हे काय नाही पाहिल्या, दूध कुठून आणायचं मुलांना?
तर यापूर्वी समजा काही वर्षापूर्वी, 10-15 वर्षापूर्वी अशी सिच्युएशन होती का?
हो.
असंच बिबट्यासोबत जगताय का तुम्ही?
तर मग आता काय जायचं?
त्यावेळेचं प्रमाण जे आहे ते लिमिटेड असायचं, बागायत कमी असायचं, ऊसांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं.
हा, संख्या कमी होती बिबट्या.
हा, फक्त संख्या कमी होती, पण आता काय त्यांची प्रजनन क्षमता जेवढी झपाट्याने वाढलेली आहे की कुठल्या मळ्यात जा, कुठल्या रोडला जा, कोण म्हणणार नाही की आमच्या इथं दररोज आपण पाहतोय वा कुठे ना कुठे दिसतोयच. या आता त्या ठिकाणी येताना मंदिर आहे गणपतीचं, तिथे CCTV camera आहे, दिसतो. 2-4 दिवस झाले की तिथले एक व्हिडिओ आपण पाहतो व्हॉट्सअपला की आलेल्याचे व्हिडिओ कुठेतरी. म्हणजे बिबट्यांची दहशत इतकी वाढलेली आहे का बसरे.
हे आहे प्रत्येक जुन्नर तालुक्यातल्या गावगावचं वास्तव, भीषण वास्तव. वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनो दखल घ्या. ही लहान मुलांचं लहानपण कोमेजून चाललेलं आहे. त्यांच्या आईवडिलांना इतका त्रास होतोय का आपल्या पाठीमागं काय होईल या भीतीमध्ये त्यांना जगावं लागतंय. आता हे वयोवृद्ध आहेत हे बाबा, त्या गाया सांभाळतायत, त्या नाही सांभाळायचे तर खायचं काय असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. वन विभागाचे अधिकारी काय उत्तर देणार आहे यावर? आणि आजचा प्रश्न नाही का फक्त माणसं मेल्याच्या नंतर फक्त त्याच्या बातम्या यावं लागल्यात. एक खूप दुर्दैवाची बाब आहे की माणसं मेल्याच्या नंतर आता त्याची न्यूज येते. अशा शेळ्या नेल्या, काही वासरं नेली, घोड्याला मारलं किंवा वाघ दिसला, हे क्षुल्लक झालेलं आहे. आणि काय बिबट्या सफारी घेऊन बसला तर ही खरोखर म्हणजे इथं सफारी झालेली आहे, ऑलरेडी ओरिजिनल नॅचरल सफारी झालेली आहे, ही वेगळी सफारी नाही. एखाद्याला बिबट्या बघायचे असेल तर ह्या पट्ट्यामध्ये यावं, उंब्रज पट्ट्यात, या काळवाडी, पिंपरी पेंढार, पिंपळवंडी परिसरामध्ये. परंतु कुणीच याच्यामध्ये विशेषतः हे घेत नाही, कारण की याला कारण म्हणजे की या जुन्नरची जनता पूर्ण सुशिक्षित, यांच्यावर किती काही झालं तरी 1-2 दिवस ओरडता ओरडतात गप बसतात. जेव्हा परत एखादा मुलगा मरतो त्यानंतर परत सगळेजण येणार, श्रद्धांजली वाहणार किंवा वन विभागाच्या अधिकाऱ्यांना हे करणार आणि नंतर सगळा विषय होऊन जातोय. खरं तर याच्यामध्ये राज्य शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी म्हणजे याच्यावर हाय लेवलला मिटिंग ठेवली पाहिजे. जशा तुम्हाला माहिती असेल का काही काही राज्यामध्ये निलगाया असायच्या, निलगाई त्यासुद्धा म्हणजे दुर्मिळ आहेत. तर त्या इतक्या झाल्याच्या नंतर शासनाने त्यांना मारण्याची परमिशन काढली आणि त्या निलगाई मारून टाकल्या. हेच नाही तर जे रानडुकरं असतात त्यांनासुद्धा मारायचं परमिशन दिलं. म्हणजे जी जी याचं हे प्रमाण वाढतंय त्याचं सरकार हे करतंय. हेच नाही तर आता सगळ्यात भारी उपाय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराज असतील किंवा जिजाऊ असतील त्यांनी ते लांडगे कोल्हे वगैरे मारायचं हे दिले होते, ऑर्डर्स दिल्या होत्या का तर लोकांना बाबा हे त्रास होतो, शेळ्या बकरं नेतात शेती करता यावी यासाठी. पण आता इतकी हाय लेवलला आपली सिस्टम गेलेली आहे आणि आता हे बिबटे हे सरकार पाळते लोकांना मारण्यासाठी असं म्हणायची वेळ आलेली आहे. आणि दुर्दैवाचे सुशिक्षित लोक आहेत हो, आणि ते काय ते बाळ आहे ते आता हे बघा, ते आईला सोडत नाही, चिटकून आहे ते, आज जाणार नाही. हे बाबा म्हणतात का आम्ही आता इथं नसतो, सगळे घरामध्ये असतो. म्हणजे अशी म्हणजे आपल्याला आता पिंजऱ्यामध्ये राहायची वेळ आलेली आहे. ऊसाची शेती आहे सगळ्यांना माहिती आहे आणि इथं ते नैसर्गिक दिसतंयच आहे. परंतु हे बिबटे आता किती दिवस सांभाळायचे? एक सांभाळले, दोन सांभाळले, तीन सांभाळले, शेकडो हजारो बिबटे तयार झालेले आहेत. आणि हे नेणार कुठं? याचं करणार काय? नसबंदी करू, अमकं करू, मग का होत नाहीये? बाकीच्या गोष्टी लगेच होतात. मग ती मिटिंग होती तेव्हा एका युवकाने प्रश्न विचारला, एका रात्रीत सरकार चेंज होते, मग हे बिबट्यांवर का निर्णय होत नाहीये? फक्त ठाकरांची किंवा काही गोरगरिबांची किंवा ज्याला काय आवाज उठवतो यांची मुलं मेल्याच्या नंतरच फक्त तुम्ही हे करणार. आणि हे घटना या मोठ्या लोकांच्या व्हायला पाहिजे. पाठीमागं इथंच शरद सोनवणे आमदार नव्हते तेव्हा अशी घटना घडली, तर तेव्हा ते उपोषणाला बसले होते. ते काय म्हणाले होते का शरद सोनवणे बिबट्या ठार अशी ब्रेकिंग न्यूज यायला पाहिजे, तेव्हा कुठेतरी शासन जागं होईल. आता काय झाले, आमदार तेच आहेत, परंतु या बिबट्यांची लोकसंख्या जी आहे संख्या कमी करण्यामध्ये त्यांना सपशेल अपयश आलेलं आहे. आणि त्यांनी याच्यामध्ये काही करावं, त्या राजीनामा द्या किंवा काही करा, आंदोलन करा, परंतु या बिबट्यांपासून या जुन्नर तालुक्यातल्या जनतेची मुक्तता करा, एवढीच अपेक्षा. JUNNAR TIMES, पिंपळवंडी, जुन्नर.